तुमच्या बाबावर आणि तुमच्या सगळ्यांवर गुन्हे दाखल होणार. मला ज्या पद्धतीत तुमच्या लोकांनी टार्गेट केलेलं आहे ना, मी तर संविधानिकरित्याच बोलते. फडणवीस लय बेकार आहे ते, त्यानं वाटोळ केलं, असा माणूसच पाहिला नाही हो मी, इतका हलकट माणूस. काय काय त्या फडणवीसला बोलला असेल, त्याच्या आईवर शिव्या दिल्या, त्याच्या बायकोचं काढलं, त्याच्या त्या लेकराला बोलले, त्याच्या पोरीने काय केलं होतं रे? अ फडणवीस, अ टरबूज, कसं होतं ना, कसं होतं ती गेलं जाऊ कुठं आता, तो आवाज ऐकायला येत नाही अजिबात, नाही का? अय अख्खा नंगे, बरेच चेहरे दूर गेलेत, कारण बऱ्याच चेहऱ्यांना तुझा खरा चेहरा कळला. अरे भिकार चोट माणसा, तू त्यांचा वापर करून घेतलाय तरुण मुलांचा. त्यांनी जमिनी गहाण ठेवल्या, पैसे काढले, त्यांनी जमिनी विकल्या, काही जणांनी सरकारी नोकरीचे राजीनामे दिले. खोटारड्या, तो किरण तारक तुला चुरून चुरून खाऊ घालत होता रे भाकरी. ए खोटारड्या, आ मटण खात होता ना दनादन लेग पीस, तो किरण तारक तुला खाऊ घालत होता ना, तुझ्या सोबतच्या लोकांनी सांगितलं. महाराष्ट्राचा राकेश टिकैती, ओय रे महाराष्ट्राचा राकेश टिकैती, हा नादी लागायचे ना मराठ्यांच्या, हा खपवत असतात, संपवत असतात, सुपडा साफ करत असतात. आता बघाच, आता <laughs> लय बेकार मराठा, नादी लागायचे ना आमच्या. कुठं गेले तो ते शब्द? बया कान तर सुन गेले ऐकायला. काय तो आवाज, पाड्या आवाज, मन्या भाऊचा पाड्या आवाज बाई. ए फडणवीस कशा घंट्या आवडल्या, कुठे गेले रे? आणि याची मुलं चांगल्या शाळेत शिकतात, अजिबात त्या आरक्षणाचा त्या मुलांचा काही घेणं देणं नाहीये. ते त्यांचा अभ्यास, त्यांनी परीक्षा दिल्या गेल्या पाहिजे चांगल्या, ते चांगल्या आपल्या फोर व्हीलरमधनं जातात येतात, मस्त त्यांना सोडवल्या जातं चांगल्या त्या फ्लॅटमध्ये. ते याच्या चुकीच्या गोष्टी ना त्याचा विरोध करणार संगीता वानखेडे, करत राहणार शेवटच्या श्वासापर्यंत. तुम्हाला तळवे चाटायचे ना चाटा की तुम्ही, हा तुम्ही कोण? राष्ट्रवादीचे आणि महाविकास आघाडीचे लोक मला येऊन इथं बोलता होय. अरे तुझे जे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले होते का, जेव्हापासनं तुझी पत्रकार परिषद झाली ना, मला किती तरुणांचे फोन आले महाराष्ट्रात, ताई आम्ही जाणार नाही. आणि यांनी शब्द बोललाच त्याच्यात काही चेहरे दिसणार नाही आता, हा ते फक्त राजकारणापुरते आले होते. अरे भिकार चोट माणसा, तू त्यांचा वापर करून घेतलाय तरुण मुलांचा. त्यांनी जमिनी गहाण ठेवल्या, पैसे काढलेत, त्यांनी जमिनी विकल्या, काही जणांनी सरकारी नोकरीचे राजीनामे दिलेत राजकारणात येण्यासाठी. आणि तू काय केलं, तू काय केलं? हा नाही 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 नाही, मागं घ्या फॉर्म, भरा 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 भरा, मागं घ्या मागं घ्या, मी सांगितलं ना, मी सांगितलं ना, नाही लढायचं, नाही नाही पाडायचं पाडायचं. अरे काय आडानचोट माणूस, अख्खा समाज वेठीस धरला तू. हाशा झालाय, हाशा समाजाचा हाशा झालाय. जे मराठा समाजाला बुद्धिवान समाज समजत होते ना, हा राज्य करणारा, राज्यकर्ता समाज हा मराठा समाज होता. आज ती लोक हसायला लागलीत मराठ्यांवर. महाराष्ट्राचा राकेश टिकैती, ओय रे महाराष्ट्राचा राकेश टिकैती, झालं का चालू तुझं? हा, पण एक लक्षात ठेवा बर का, अ फडणवीस, अ टरबूज, कसं होतं ना, कसं होतं ते गेलं जाऊ कुठं आता, तो आवाज ऐकायला येत नाही अजिबात, नाही का? हा, नादी लागायचे ना मराठ्यांच्या, हा, खपवत असतात, संपवत असतात, सुपडा साफ करत असतात. आता बघाच, आता <laughs> लय बेकार मराठा, नादी लागायचे ना आमच्या. कुठं गेले तो ते शब्द? बया कान तरसून गेले ऐकायला. काय तो आवाज, पाड्या आवाज, मन्या भाऊचा पाड्या आवाज बाई. ए फडणवीस, कशा घंट्या आवडल्या, कुठे गेले रे, कुठे गेले? झाडून पुसून या. आणि आता मी सांगतो, आणि काही चेहरे दिसणार नाही बर का. बाबा म्हणतो काही चेहरे दिसणार नाही म्हणतो आता आंदोलनामध्ये. अरे काही चेहरे नाही, अय अख्खा नंगे, बरेच चेहरे दूर गेलेत, कारण बऱ्याच चेहऱ्यांना तुझा खरा चेहरा कळला बरं का रे. तू काय आहे ना हे लोकांनी ओळखून घेतलं बरं का. तू मंगेश साबळे सारख्या तरुणांचं स्वप्न भंगवलं, तू त्यांचा वापर करून घेतला. तू नीच माणसा, वापर केलाय तू, समाजाचा वापर केलाय. पण तुला आहे ना सुट्टी नाही, लक्षात घे. तुला काय वाटलं तू असा नाच करशील, हा, असं तू असं जे काय तुझं थोतांडे ते पुन्हा चालू करशील. सरकार आहे ना सरकार, आता सरकारला खरं तर आमच्या सर्वसामान्यांचा प्रश्न आहे, किती दिवस तुम्ही याचे लाड पुरवणार आणि किती दिवस महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला वेठीस धरायला लावणार? या माणसाने नंगानाच चालू केलेला आहे याचा, आणि तुम्ही आपलं निमूटपणे डोळ्यांनी बघत राहा. याच्यावर कारवाई करू नका बरं का. तुम्हाला याच्यावर कारवाई करायची नाहीये का? ह्याच्यावर कारवाई करायची नाही, याला नंगानाच करू द्यायचा. कामं करून घ्या, कामं करून घ्या, हा पटापटा या, 25 तारखेपर्यंत सगळ्यांनी कामं करून घ्या. बरं, हा म्हणतो काय परत माहिती का, मी मरीन म्हणतो, या आरक्षणामध्ये माझा जीव जाऊ शकतो, मी 15-15 दिवस उपाशी. ए खोटारड्या, तो किरण तारक तुला चुरून चुरून खाऊ घालत होता रे भाकरी. ए खोटारड्या, हा मटण खात होता ना दनादन लेग पीस, तो किरण तारक तुला खाऊ घालत होता ना, तुझ्या सोबतच्या लोकांनी सांगितलं काही उपाशी अजिबात आरक्षण हे करत नव्हता, हा दनादन खात होता काही, आणि उपाशी आरक्षण उपोषण केलं नाही, उपाशी तू उपोषण केलंच नाही. आणि त्याचं जिवंत उदाहरण किंवा त्याचं सत्य समोर आलं होतं मागच्या उपोषणाच्या वेळेस तुझ्या, कळलं ना? ज्या वेळेला डॉक्टरांनी सांगितलं की शुगर वाढल्यामुळे त्रास झाला, काय हा चिडला होता त्या डॉक्टर, अहो काय हा त्या फडणवीसनी पाठवलं का तुम्हाला, कशी काय शुगर वाढली, पाणी नाही माझ्या पोटात, आणि कसं काय तुम्ही खोटं बोलता, काय बी म्हणता का? काय त्या सरकारी संविधानिक पदावर असलेल्या माणसाला याचा दम. अरे तू तोंडावर नियंत्रण नाही, दनादन तू खातो आणि तू कसं काय बरं परत माझंच खरं म्हणा म्हणतो. असा तर हा बाबा. हा आता पुन्हा यांनी जे नाच चालू केला ना, काय पत्रकारांनी त्याला प्रश्न विचारला बरं का, पत्रकारांनी प्रश्न विचारला की तुम्ही तर म्हणत होते EWS आम्हाला नकोय, कारण हा काय म्हटला EWS आम्हाला हवंय, आमच्या 7 मागण्या आहेत, 7 त्या 25 तारखेपर्यंत जर त्या 7 मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मग आम्ही हा 25 तारखेला उपोषणाला बसणार. आणि का बरं बसणार, तर 26 तारखेला आमची सगळे सोयऱ्याचा अध्यादेश लागू करणार होते, त्यांनी सांगितलं होतं, तो अद्याप लागू झालेला नाही बरं का सगळ्या आणि हैदराबाद गॅझेट पण प्रमाणे पण आम्हाला कुणबी नोंदी आम्हाला मिळत नाही, म्हणून मी 25 तारखेलाच परत बसणार आहे, कारण 26 तारखेला त्यांनी आता 1 वर्ष होऊन जाईल ना, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, त्यांनी ते लागू केलं नाही. <laughs> बरं जे स्वतंत्र 10% दिलं, मी ते मागितलंच नव्हतं, मी ओबीसी मधनं देईन. अरे ओबीसी मध्ये 19% त्यातलं पण तुला 10% देतील तर ओबीसी काय खाणार, कसं होणार? असं कसं काय बरं संविधान कुणावर अन्याय करू देईल? नाही होणार अन्याय. बरं मग जर ओबीसी आम्ही मध्ये आम्ही गेलो आणि आम्हाला जर 1.5% आणि 2% भेटलं, शिकलेल्या लोकांनी मला सांगा आपल्याला परवडणार आहे का ते? 1.5% आणि 2% मध्ये काय आपल्याला नोकऱ्या लागणार आहे हो? बरं मला सांगा ओबीसी मधले कुठले लोक एवढे फार सगळेच मला सांगा जेवढे क्लास 1 अधिकारी आहेत, हा जे UPSC MPSC वाले अधिकारी आहेत सगळे ओबीसी मधनच लागलेले आहेत का? ते ओबीसी वालेच आहेत का? फक्त त्याच्यातनं देऊ शकत नाही, तेच तुंतुना वाजवायचं आणि समाजाची दिशाभूल करायची. हा देत नाही देत नाही देत नाही, आपल्यावर अन्याय करतो हा फडणवीस, आपल्यावर अन्याय करतो. आता दे की शिव्या फडणवीसला, दे ना आता शिव्या. तुझा आवाज लयच नरमला र बाबा, आता तुझ्या शिव्या कुठं गेल्या जांगू भाऊ? ए फडणवीस लय बेकार आहे ते, त्यानं वाटोळ केलं, असा माणूसच पाहिला नाही हो मी, इतका हलकट माणूस. काय काय त्या फडणवीसला बोलला असेल, त्याच्या आईवर शिव्या दिल्या, त्याच्या बायकोचं काढलं, त्याच्या त्या लेकराला बोलले, त्याच्या पोरीने काय केलं होतं रे, त्याच्या पोरीला सुद्धा बोलण्यात आलं. किती घाण पद्धतीत फक्त तो फडणवीस याला इतका बेकार पडणार आहे ना फडणवीस, इतका बेकार. हा भविष्यात भाजप सुपडा सा, भाजप सुपडा आहे, सुपडा कोणाचा साप झाला रे? सुपडा तर तुझ्या गुरुचा साप झाला रे. नाही ना मग ते घेऊन मग आम्ही ते करू ना मग आम्ही ते. अरे तुझ्या अरे तुझ्या सुपडा साफ करायला चालला होता ना, तुझ्याच गुरुचा सुपडा साफ झाला. सुपडा साफ करायला चालला होता नाही का? हा अरे तमासगीर गंगाराम तमाशातला तू काय काय कुठल्या कुठल्या आमदाराला हा बोललेला. हा दरेकर बोलला की काय तर ती मावशी, लाड बोलला तर गुखा, कुणालाच. अरे इतका घाण बोलत होता हा, इतका घाण. अरे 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 आत्ती आत्ती केलं होतं आणि आत्ती. अरे त्याला वाटत होतं बस हे पडणार, युती सरकार पडणार, महाविकास आघाडी निवडून येणार आणि मी म्हणजे काय राजा होणार मराठा समाजाचा. स्वतःला छत्रपती समजायला लागला होता. ए चिलम तोंड्या वास मार्या, स्वतःला छत्रपती समजतोय रे तू. त्यांच्या पायाची धूळ जी ना त्याची ती सुद्धा व्हायची तुझी लायकी नाहीये, कळलं ना? ती सुद्धा होण्याची लायकी नाही. माझ्या शिवछत्रपतींनी स्वराज्याच्या गवताच्या काडीला सुद्धा धक्का लागू दिला नाही रे भंगार माणसा. तू 1.5 वर्ष झालं समाजाला वेठीस धरले, 1.5 वर्ष. छत्रपतींनी स्वराज्याच्या गवताच्या काडीला सुद्धा धक्का लागू दिला नव्हता, कळलं ना? हा एक किल्ला कुठला त्यांना बांधायचा होता छत्रपतींना आणि त्यावेळेला पैशाची कमी पडली होती. हिरोजी इंदुलकर त्यावेळेला हा ते इंजिनियर होते त्या किल्ल्याचे. पैसे कमी पडलेत, सावकाराकडे गेले छत्रपती की मला पैसे हवेत, परंतु राजा म्हणून नव्हे, मला एक कर्जदार म्हणून पैसे हवेत. त्यावेळेला सावकार म्हटला, राजा म्हणून जर तुम्हाला पाहिजे असतील तर मी तसे देतो, परंतु तुम्ही जर कर्जदार म्हणून माझ्याकडे आला असाल तर माझ्याकडे तुम्हाला काहीतरी माझ्या नियमाप्रमाणे गहाण ठेवावं लागेल, काहीतरी वस्तू तुम्हाला माझ्याकडे तारण ठेवावी लागेल. छत्रपती म्हटले, जे माझ्याकडे आहे ते माझं नाहीये, माझ्या प्रजेचं आहे, मी त्यातलं तुमच्याकडे काहीच ठेवू शकत नाही, मी तुम्हाला काहीच देऊ शकत नाही. परंतु 2 पावलं छत्रपती मागं सरले आणि खाली पडलेली गवताची काडी उचलली आणि ती सावकाराकडे दिली आणि सांगितलं, ही माझ्या स्वराज्याची गवताची काडी आहे, ही तुझ्याकडे ठेव आणि मला पैसे दे व्याजाने. त्यावेळेला त्या सावकाराने छत्रपतींना पैसे दिले. ज्या वेळेला छत्रपतींकडे पैसे आलेत त्यावेळेला छत्रपती पुन्हा त्याला पैसे रिटर्न नेऊन द्यायला गेलेत, परत करायला गेलेत आणि त्याला पैसे दिल्यानंतर छत्रपतींनी सांगितलं, त्या सावकाराने छत्रपतींनी त्याला सांगितलं की तुझ्याकडं पैसे दिले आणि रिटर्न फिरले आणि पुन्हा त्याला बोलले, अरे माझी वस्तू तुझ्याकडं मी जी ठेवलेली होती ना तारण, ती मला दे. सावकार म्हणला, काय काय राजे, काय ठेवली होती माझ्याकडे वस्तू?
मी तुझ्याकडे जी गवताची काडी ठेवली होती ना तारण, ती मला माझी परत दे. सावकार म्हटला, राज अहो ती गवताची काडीच ती दिली तरी काय, नाही दिली तरी काय. छत्रपती ओरडले त्याच्यावर, गरजले त्याच्यावर, ए ती माझ्या स्वराज्याची गवताची काडी आहे, माझ्या स्वराज्याची गवताची काडी सुद्धा मी कुणाकडे गहाण ठेवणार नाही. ही ताकद त्या छत्रपतीमध्ये होती. आणि या शेंबड्याला, या शेवाळील तोंडाच्याला छत्रपतींची उपमा. अरे छत्रपती कोण ते? त्यांच्या नखाची तरी सर येईल का याला? किती मुलांवर गुन्हे दाखल आहे, काय केलं याने, किती मुलांनी जीव दिले. हा म्हणतो समाज सरकारने शब्द दिला होता, शब्द दिला होता 26 तारखेला की ज्या मुलांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आरक्षणासाठी त्यांच्या घरातल्या माणसाला सरकारी नोकरी देऊ. बरं, त्यांनी दिली का? कारण तू थोतांड काढलं नाही. EWS मधनं चांगली भरती होत होती, पोरांना नोकऱ्या लागत होत्या, त्यांचे जीव वाचत होते. तू काय केलं, हा अफू त्यांच्या डोक्यात घालून दिला आरक्षणाचा. आणि मग ती पोरं शेवटी तरुण ना, ती गमावले त्यांनी जीव. मग खरं तर तुझ्यावर आहे ना, तुझ्यावर या मुलांच्या यांनी जे जीव गमावले ना, यांचा तुझ्यावर केस लागल्या पाहिजे, तुझ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा तुझ्यावर दाखल झाला पाहिजे. यांना मारणारा तू आहेस, भंगार माणसा तू आहेस, हा यांना मारणारा तू आहेस. कळलं ना? त्या लेकरांच्या डोक्यामध्ये सुद्धा नव्हतं काय. या या म्हणतो या, हा.